मित्रांनो, या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत 20 हप्ते वितरित झालेले असून 21व्या हप्त्याची शेतकऱ्यांना आतुरतेने आस लागून राहिलेली आहे. सुरुवातीला मित्रांनो, अशी चर्चा होते की हप्ता दिवाळीपूर्वी येईल किंवा दिवाळीच्या हप्त्यात येईल, अशी माहिती अधिकृत सूत्राकडून आपल्याला मिळालेली होती. परंतु आता हा हप्ता दिवाळीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचे आता समजून आलेले आहे. मित्रांनो, कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हा 21वा हप्ता जारी करण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. 21वा हप्त्याची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर 31 ऑक्टोबरला <clears throat> ही दिवाळी आता संपणार आहे, म्हणजेच 1 ते 5 नोव्हेंबर दरम्यान हा 21वा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, अशी आता बातमी आपल्या हाती आलेली आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना मागील हप्ता वेळेवर मिळाला नाही, कारण त्यांनी काही महत्त्वाच्या स्टेप्स पूर्ण केलेल्या नव्हत्या. गेल्या महिन्यात तब्बल 5 लाख शेतकऱ्यांचे अर्ज रद्द केलेले होते, कारण अर्जात चुकीची माहिती, अपूर्ण कागदपत्रे किंवा शेतकऱ्यांनी eKYC केलेलीच नव्हती. खालील दोन गोष्टी जर तुम्ही लगेच केल्या नाही तर तुम्हाला हा हप्ता अडवू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, eKYC करून घ्या. जवळच्या CSC केंद्रात जाऊन तुम्ही 5 मिनिटात ही eKYC करून घेऊ शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.